नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांच्यामार्फत निरनिराळ्या अभ्यासक्रमांना आपण प्रवेश घेतो आणि प्रवेश घेतल्यानंतर काही कारणास्तव एखादा विषय आपला परीक्षा द्यावयाची राहिली किंवा त्या विषयामध्ये कमी मार्क पडल्यानंतर आपण फेल झालो तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला रिपीटर परीक्षेची सुविधा उपलब्ध असते. त्याला आपण A T K T एक्झामसुद्धा म्हणतो किंवा रिपीटर एक्झाम म्हणतो. तर या रिपीटर परीक्षेबाबत बऱ्याच जणांचे प्रश्न असे होते की ही रिपीटर एक्झाम कधी होते आणि या रिपीटर एक्झामचे फॉर्म कधी भरायचे असतात, हे रेग्युलर फॉर्म बरोबर भरले जातात का, तर याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामार्फत रिपीटर विद्यार्थ्यांकरिता दोन सत्रामध्ये परीक्षा घेतल्या जातात. पहिल्या सत्रामध्ये म्हणजे जी पहिली परीक्षा असते ती डिसेंबर आणि जानेवारी या महिन्यामध्ये होते आणि मे आणि जून महिन्यामध्ये सुद्धा या रिपीटर विद्यार्थ्यांसाठी परीक्षा घेतली जाते. आता दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये रिपीटर विद्यार्थ्यांकरिता जी परीक्षा पहिल्या टप्प्यामध्ये होणार आहे ती डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये असते. याबाबतची सूचना विद्यापीठामार्फत प्रसिद्ध केली जाते. तर ह्या परीक्षेला ज्यांना बसावयाचं असेल अशा विद्यार्थ्यांकरिता जी ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुविधा आहे, ही सुविधा साधारणपणे ऑक्टोबर नोव्हेंबर ऑक्टोबरच्या सुरुवातीला किंवा ऑक्टोबरच्या शेवटी नोव्हेंबर महिन्यापर्यंत हे फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाते आणि त्याबाबतची सूचना विद्यापीठामार्फत संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाते. तर आपण जर अशा प्रकारे A T K T परीक्षा देऊ इच्छित असाल तर आपल्याला फॉर्म हा आता जे आता सध्या जे फॉर्म चालू आहे ते रेग्युलर ॲडमिशनसाठी आहेत. आपण सुद्धा जर पुढील वर्षाला रेग्युलर ॲडमिशन घेऊ शकता. त्याचबरोबर A T K टीची जी परीक्षा होणार आहे किंवा रिपीटर परीक्षा होणार आहे ती रिपीटर परीक्षा चे फॉर्म हे साधारणपणे ऑक्टोबर महिन्याच्या आसपास सुरू होतात. तीनशे रुपयापेक्षाही कमी किमतीमध्ये आपण हा टेबल लॅम्प आपल्या अभ्यासासाठी खरेदी करू शकतो. तसेच हा टेबल लॅम्प रिचार्जेबल असल्यामुळं आपल्याला लाईट गेली तरीही या टेबल लॅम्पचा उपयोग अभ्यास करण्यासाठी होऊ शकतो.